तुम्हाला तुमच्या आयुष्यात यश, आनंद व सुख लाभो. तुमचे जीवन हे उमललेल्या फुलासारखे फुलून जावो. त्याचा सुगंध तुमच्या सर्व जीवनात दरवळत राहो, हीच तुमच्या वाढदिवसानिमित्त देवाकडे प्रार्थना. भारतीय जनता पक्षाचे युवा नेते माननीय श्री कृष्णा पाटील पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुभाष पाटील जाधव, सरपंच, सावखेडा खादगाव. तुम्हाला तुमच्या आयुष्यात यश, आनंद व सुख लाभो. तुमचे जीवन हे उमललेल्या फुलासारखे फुलून जावो. त्याचा सुगंध तुमच्या सर्व जीवनात दरवळत राहो, हीच तुमच्या वाढदिवसानिमित्त देवाकडे प्रार्थना. भारतीय जनता पक्षाचे युवा नेते माननीय श्री कृष्णा पाटील पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुभाष पाटील जाधव, सरपंच, सावखेडा खादगाव.